तात्या, मला अजिबात काय माहित नाही, मला पबजी खेळायला मोबाईल घेऊन द्या.
अरे खंड्या, पैशाचं लय अवघड आहे.
अरे काय तमाशा आहे ह्यो?
सरपंच, तुला डोक्याचा भाग नाही, तुला सांगतो, मध्ये आला तर मी डोकंच फोडीन.
अय, सरपंच, लोक येडे झाले.
वाचवा सरपंच, वाचवा.
तात्या, तुम्हाला सांगतो, जोपर्यंत मला मोबाईल येत नाही तवर घरात भांडण नाही राहत.
अरे दगड्या, काय राडा लावला यो?
अहो सरपंच साहेब, पोरग येडं झालं, iphon मागतोय. अख्खं इकलं तरी iphon येईन का सांगा तुम्ही?
अरे देवाना घेऊन मग का तुमच्या लेवल नाही?
अरे पण पैसे नाही राहिले खिशामध्ये, कुठून घेऊ मोबाईल घेऊन? टकी गेली पैसे घेऊन सगळे.
अरे दगड्या, तुझ्या लाडाचे परिणाम आहेत सगळे.
सरपंच, काय म्हणला तू?
खंड्या, याचे परिणाम वाईट होतील.
अरे पोरग येडे झालं, हे घर पाडाय बसलं. तुम्ही माझ्यासोबत चला, एकही रुपया न भरता तुम्हाला 0 Down Payment मध्ये iphon घेऊन देतो आर्यन मोबाईल मधून. चला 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 खंड्या चल. मुकुंद शेठ, हे गावातले दोन गरीब लोक मी घेऊन आलो. यांच्याकडे Down Payment भरायला पण पैसे नाही. 0 Down Payment मध्ये काही स्कीम असेल तर iphon यांना देऊन टाका एक.
हो अभिषेक, आपल्या आर्यन मोबाईल वर्ल्डमध्ये ऍपलच्या प्रत्येक प्रोडक्टवर 0 Down Paymentची स्कीम चालू आहे. यामध्ये iPhone 13, 14, 15, 16, 16 Pro, Pro Max या सर्व फोनवर 24 महिन्यापर्यंत तुम्ही नो कॉस्ट EMI करू शकता. एवढंच नाही तर क्रेडिट कार्डवर कॅशबॅक सुद्धा भेटेल.
ते नाही म्हणले का शेवटी प्रो मॅक्स तोच घ्यायचा आपल्याला.
ते 2 लाखावाला आहे.
आबा बाबा, लय महाग होतोय.
आजपर्यंत काय केलं माझ्यासाठी जिंदगीत?
अय भंगार, अरे घर नाही आपलं. मुकुंद शेठ, iphon 13 वर यांना फाईल मारून द्या, यांच्या बजेटमध्ये येतो.
अभिषेक, तुमची फाईल झाली. हा घ्या तात्या तुमचा फोन.